एकदा स्वागत आपल्या आज रिया युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज पण रविवारी आज फिरायला आलो आम्ही मिनी साई. तर लेट ब्लॉग चालू केलाय. मी घरात निघालो धावपळीत लेट झालो होतो, खूप लेट झालं. आम्हाला तीन वाजता पोचायचं आहे. दाखवतो पुढे पुढे कुठे जाते ते. आणि झाले लेट, बघूया. लेट झाले असताना आम्ही टॅक्सी केली आहे, नाही तर आम्ही चालत गेलो असतो. बघूया आम्ही पोचतो का तीन वाजेपर्यंत. तीन वाजताची आमची बुकिंग आहे, बुकिंग केलेली आहे आम्ही. आम्ही चाललो आहे Malabar Hills natural trail. Natural trail किती वाजता पोचू आपण?
दाखवते अकरा मिनिटात.
अकरा मिनटं ना आम्ही पोचू, म्हणजे अजून तीन वाजायला अजून अजून वीस मिनटं तीन वाजायला आहेत. आम्ही जाऊन तिथे थोडं खाऊ काहीतरी. तर मित्रांनो आम्ही आलो इथे, पण आम्हाला रस्ता माहिती नाही अजून. बघू, पोलिसांची गाडी आहे, मारतील बिरतील मला, पोलिसांची गाडी आहे. आणि इकडे समोरच आहे वाटते, इथे दिसतंय समोर, पण तो काय नाव लिहिले तिथं साहिल ड्रेस म्हणून तो बघ. तर मित्रांनो आम्ही आलोय आणि थोडासा स्प्राईट घेतला, प्यायलो स्प्राईट. साईड लागली भूक, साईड खाऊन नाही आला, मी जेवून आलो मस्त. हा गेला तर काल रात्री कुठेतरी खेळायला आला साडेसहाला सकाळी, झोप नाही पूर्ण झाली तिची. आलोय आम्ही, पुढे दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आम्ही थांबलो इथे, वाट बघतोय आमची नंबर कधी येतोय, कारण का आता तीन वाजता आम्ही आधी आलो लगेच. लोक भरपूर जास्त लोक, गर्दी नाही आहे. एंट्री केली आतमध्ये. बघा
कोण आहे?
दाखवतो पुढचा दाखवतो आता, मी नाही दाखवत, मला काय बघतो. ब्लॅक काईट म्हणजे पक्षी दिसणार की आपल्याला साईड इकडे.
कवरा बघा.
तो बघ कावला दिसतोय फक्त मला, तो बघ.
मांजर आहे.
तर आम्ही फिरतोय आता आणि ही व्हिडिओ तुम्हाला साहिलच्या मोबाईलमध्ये दिसेल. बघा एकदम पोर्ट्रेट व्हिडिओ जबरदस्त. असं जरा थोडंसं ही दिसतं, ब्युटी कमी आहे थोडीशी कॅमेऱ्याला, बाकी एकदम जबरदस्त व्हिडिओ ते. खतरनाक सीन दिसतो रे साहिल मागचा, तो फोकस नाही होत आहे साम, साहिल फोकसच नाही होतोय. मित्रांनो आता वाईड अँगलमध्ये बघा अशी व्हिडिओ दिसते एकदम कडक राईट. कुठे गेला रे हा? हे बघा मागे मागचा सीन बाहेर दिसतोय ना, एकदम हिरो दिसतोय. साहिल ये, साहिल दिसत नाही, साहिल गेला पाठीमागे. हा बघा मागचा व्ह्यू, अरे जरा सही झालाय. हे बघा सीन जबरदस्त दिसतो रे. कोणाला झूम करू बघा मागे एकदम कसं एकदम भारी वाटतंय. तिकडे पण आहे पाठी, आम्ही तिकडे गेलो नाही अजून, जातो आम्ही. आवाज येईल की माहिती, मी हॅलो बोलतोय जरा, माईक नाही माझ्याकडे. आणि इकडे सगळं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे.
हां, आदू आदू आमचं बिल्डिंग बांधत आदू पण नाही, आदू कामाला नाही गेला, खेळायला गेला आदू. आदूला बोललो चल म्हणून, पण तो नाही आला. इथून खाली पडला मोबाईल तर भेटणार नाही आम्हाला पुन्हा. तर मित्रांनो इथं बघू शकता इंडियन कोबरा आहे. फॅमिली काय तरी स्पीड आउट फॅमिली. आणि इंडियन कोबरा आपण शोधूया कुठे दिसतोय का. ह्या झाडीमध्ये इंडियन कोबरा दिसेल काय? काय रे दिसतोय काय?
केवढा आहे बघ तो.
कुठे आहे कुठे आहे?
तो बघ.
झूम कुठे करतो रे? झूम साईज झूम नाही होत बा. हां झाला झाला. हे ते बघ वरती माणसं नाही बघून तिथं आहेत, त्यांना झूम करून बघूया आपण. कापूसवाला बसलाय, कापूसवाला. मित्रांनो आता आम्ही निघालोय. काकांनी शिटी वाजवली, शिटी वाजवा काका एकदा परत. आणि एक तासाचा टाईम असतो, आमचा टाईम तीन ते चार होता. काका शिटी वाजायला लागले, आम्ही निघालो. जास्त काही लोक नसतात, उगाच हे करतात म्हणजे. आणि काय एवढं जास्त फिरायला नाही, थोडंसं फिरायला आहे. आम्हाला पक्षी काय बघायला नाही भेटले, एक पक्षी बघायला भेटला, साहिलने व्हिडिओ काढली त्याची.
तो बघ.
आणि पुढे पक्षी, चला काका बोलतात चला. अजून दहा मिनटं बाकी आहेत, दहा मिनटं दहा मिनटं होती. आम्हाला आधीच पडले बरं, आणि आधीच तुम्ही लेट सोडलं आम्हाला.
परत तिथं लाईन लावावं लागेल तिकीट मारायला.
परत लाईन लावता, परत पुन्हा स्कॅन करतात, पुन्हा स्कॅन करणार. व्हिडिओ भारी दिसते ना साहिल. आम्ही आलोय बाहेर आता. आता गर्दी पण खूप होती, आता खूप गर्दी आहे संध्याकाळची चारची. आणि आता आम्ही इथून डायरेक्ट जाणार चौपाटीला, बघूया पुढे कुठे जातो आता. आता डायरेक्ट खाली तर इथून इथून खाली तर आम्ही चालत जाणार. आता टॅक्सी नाही आमच्याकडे, पैसे नाही. मग असे शंभर रुपये गेले आमचे लवकर यायचं म्हणून.
इमर्जन्सी होती.
एमर्जन्सी होती नाही तर आम्ही चालत आलो असतो, नाही तर आम्ही पैसे पैसे एवढे फुकट दौडत नाही. तर आता आलो आहे आम्ही चौपाटीला आलो आहे. कुठे चौपाटी होतं साहेब? गिरगाव चौपाटी, मला नाव नाही माहिती. चौपाटीला खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. दाखवतो तुम्हाला इकडे. हे बघा आलोय आता मस्त आम्ही इकडे थोडं फिरणार इथे आणि आम्ही डायरेक्ट जाणार. बघूया कुठे जायचं ते, खाणार थोडंसं. परत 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 कर परत कर परत कर तसंच. हे कडक रे. तर आता आलोय आम्ही चौपाटीला आहे. मागचा सीन बघा, मागचा सीन बघा कसला खतरनाक दिसतोय मागचा सीन. आणि इकडे आता आम्ही जरा फोटोशूट करतो याच्यावर, नाकवा नाकवा फोटोशूट. तर मित्रांनो इकडे खूप गर्दी आहे चौपाटीला. बघा मागे मागे गर्दी बघा फक्त तुम्ही, फुल गर्दी. हे हां, पूर्ण गर्दी, पूर्ण गर्दी. आता आम्ही जातो खायला काहीतरी. आणि इकडे बघा मस्त मस्त हे आहेत, राईड्स आहेत. असं येईल आपण जाऊया की फिरायला कुठले तरी घेऊन. नो एंट्री असं ते, पण हे भारी नाही हे.
याची लाट येते.
कडक वाटत साहिल ते. झूम कसं करू रे? हे बघ, ह्याच्यात ना असा डायरेक्ट गोप्रो लावून फिरायचा आहे. भेंडी मजा एकदम. कसला पाणी उडेल. गोप्रो पाहिजे पण त्यासाठी. कारण आता तर भेल खातोय, भूक लागली साहिलला. आम्ही मेल भेल खातोय, भेल, चायनीज भेल. उफ, नाही परत खायला घेतलं, याला भूक जायत नाही. मला काकडी घेतली त्यांना काही. ही काय चिंच, चिंच अशी असते की साहिल, लाल लाल चिंच.
गाडी दुसरी चिंता.
दुसरी चिंच आहे, मी पहिल्यांदा बघितली मित्रांनो. आता खातो आम्ही, बसून खाऊया की चालत जाताना खाऊया, बसून खाऊया. मित्रांनो आम्ही आलोय आता इथे, काय बोलतात त्यांना रस्त्याला, इथून दिसत तर काय नाही आतमध्ये, पण फिरतोय आम्ही. तर मित्रांनो आता आम्ही आलोय मरीन ड्राईव्हला, मरीन ड्राईव्हला आलोय. आणि इथून आता आम्ही इथून डायरेक्ट चालत जाणार सी एस टीला, स्टेशनला, स्टेशनवरून डायरेक्ट घरी. तर गर्दी बघा, फुल गर्दी आहे, गर्दी फुल इकडे. खाली संडे असले गर्दी फुल. काय आलोय चर्चगेट स्टेशनला. हा बघा, आता इथून चालत जायचं आमचं पाय दुखायला इथून चालून एवढे. सी एस टीला चालत चालत जाणार आम्ही इथून आता डायरेक्ट. खरं जाईल तो काका पाणी पितात कसे, हसका गेला काका ना. आता आम्ही चाललोय घरी आणि व्हिडिओ संपवतो आता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी कंटाळलो आता व्हिडिओ बनवायला म्हणून, तर खूप चालून खूप कंटाळा आला मला चालून. साहिलने आता खाऊ खाऊ गल्लीत आणलं. हे बघा, असं दाखवतो तुम्हाला, हा बघा खाऊ गल्ली. <laughs> तर व्हिडिओ संपवतो इथेच, बाय बाय. मित्रांनो ही खाऊ गल्ली आहे. मी आलो पहिल्यांदा, साहिल साहिलने आणला नव्हता. सगळे नुसते खायचे स्टॉल आहेत. लोक बसलीत कशी बघा. काय नाही खायचं, काय भूक जाईल जेवायचं घरात जाऊन. खातोस किती खाल्लास?
असे जा घरात.
हा जाऊ आपण पोचू घरात आता. अरे पण खायला हे सगळं खायचंच आहे रे, भारी. सर्व चायनीज मटेरियल. कुठे लक्ष घेऊया? किती रुपये विचारत? हा वीस घे ना, दोन घे. हा वीस वीस. मित्रांनो आम्ही लस्सी पितो आणि मग जातो आम्ही आमच्या घरी. Bye bye.